मिरज म्हैसाळ येथे सहकार महर्षी मोहनराव शिंदे म्हैसाळकर यांची जयंती साजरी. सर्व पक्षातील मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. मोहनराव शिंदे सहकारी दूध संघ मिरज, मिरज पंचायत समिती मिरज, मिरज मार्केट कमिटी, मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना सह म्हैसाळ येथे सहकार महर्षी मोहनराव शिंदे म्हैसाळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. मोहनराव शिंदे सहकार दूध संघात मोहनराव शिंदे यांच्या अर्धपुतळ्यास दूध संघाचे अध्यक्ष मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर, माजी नगरसेवक धनपाल खोत, मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे संचालक सलीमभाई सौदागर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मिरज मार्केट कमिटी येथे मिरजचे सभापती बापूसाहेब बुरसे, बाजार समितीचे संचालक आनंदराव नलवडे, शशिकांत नागे, बाबगौंड पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मिरज पंचायत समिती येथे विराज कोकणे, प्रसाद मदभावीकर, बशीर बागवान यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना कार्यस्थायी संचालक वसंत मगदूम, अरुण साळुंखे लाटवडे, कार्यकारी संचालक सूर्यकांत पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. म्हैसाळ येथील अर्धपुतळ्यास महावीर पाटील, तलाठी कार्यालयात बाबासाहेब हेरवाडे, ग्रामपंचायत कार्यालयात अविनाश चौंडाज, आबासाहेब शिंदे पतसंस्था येथे शिवाजी वनमोरे, आबासाहेब सोसायटी येथे शिवाजी शिकलगार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी परेशबाबा शिंदे म्हैसाळकर, कैलासिंग शिंदे म्हैसाळकर, बाळासाहेब होनमोरे, वास्कर शिंदे, सुरेश कोळेकर, सी आर सांगलीकर, इंद्रजित घाटे, शिवाजी दुर्वे, अभिजित हारगे, नितीन चौगुले, महादेव सावंत, रावसाहेब बेडगे, स्मिताताई पाटील यांच्यासह मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे आणि दूध संघाचे संचालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.